सार्थ जीवन जगणारे आदर्श व्यक्तिमत्व रामचंद्र केळवेकर. संदेश जाधव. रामचंद्र केरोबा केळवेकर यांचा 90वा वाढदिवस समारंभ संपन्न. पालघर तालुक्यातील अथांग समुद्र किनारी लगत निसर्गरम्य परिसर लाभलेला एडवण गाव हे शिवशंकर, श्री राम, श्री आशापुरा देवी ही पुरातन मंदिरे आणि येथे विविध जाती धर्माचे नागरिक आपले वास्तव्य करून पारंपरिक व्यवसाय करीत आहेत. याच एडवण गावात 5 सप्टेंबर 1935 रोजी रामचंद्र केरोबा केळवेकर यांचा जन्म झाला. त्यांचे शिक्षण, व्यवसाय शेती, शिपाई, शिक्षक, उपमुख्याध्यापक ते मुख्याध्यापक पदावरून बृहन्मुंबई महानगरपालिकेतून सेवानिवृत्त झाले. ते आदर्श शिक्षक व संत रोहिदास पुरस्काराने सन्मानित आहेत. शिक्षणप्रेमी, नाट्यकर्मी, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र केळवेकरांचा प्लॅटिनियम 90वा वाढदिवस शहाजीराजे क्रीडा संकुलनात कौटुंबिक व ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्या ज्येष्ठ निवेदिका मंगला खाडीलकर, संत रोहिदास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संदेश जाधव, उपाध्यक्ष संदीप राऊत, पालघर तालुका रोहिदास समाजाचे अध्यक्ष सुभाष पाटील, RTO major Shirishkar साहेब, चंद्रकांत उसनकर, डॉक्टर विजय केळवेकर, राजन वनमाळी उपस्थित होते. सूत्रसंचालन केळवेकरांची नात व लोकमत सखीची गार्गी गोरेगावकर, तर लहानशा नातीने म्हणजे स्वानंदीने स्वागत गीत सादर केले. आभार प्रदर्शन योगेश केळवेकर यांनी केले. संदेश जाधव यांनी गुरुजींच्या कार्याचा व गावाचा इतिहास सांगून आठवणींना उजाळा दिला.